पाच सप्टेंबर म्हणजेच शिक्षक दिन आणि या दिनाचंच औचित्य साधत लायन्स क्लब ऑफ शिर्डी साई आणि लिओ क्लब ऑफ शिर्डी साई यांच्या वतीनं श्री गणेश इंटरनॅशनल स्कूल कोऱ्हाळे या ठिकाणी शिक्षक सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला. सर्व शिक्षकांना भेटवस्तू देऊन सन्मानित करण्यात आलं. त्याचबरोबर शिर्डी येथील द्वारकामाई वृद्धाश्रम या ठिकाणी कर्करोग निदान शिबिराचं आयोजन देखील करण्यात आलं. हिंदी लॅब यांच्या सौजन्याने दीडशे रुग्णांची मोफत तपासणी करण्यात आली आहे. या कार्यक्रमाचं उद्घाटन लायन्सचे प्रांतपाल लायन राजेशजी कोठावदे यांच्या हस्ते, तर अध्यक्षस्थानी साईबाबा संस्थानचे विश्वस्त डॉक्टर एकनाथरावजी गोंदकर हे होते. या कार्यक्रमाचं आयोजन लायन्स क्लब ऑफ शिर्डी साईचे अध्यक्ष ॲडव्होकेट संदीप एकनाथ गोंदकर यांनी केलं होतं. या प्रसंगी region chairman lion Sunil Sathe, zone chairman lion Sudhir Daga, lion Pravin Gulati, lion doctor Sanjay Ubale, at district chairperson lion Deepak Dandavate, cabinet officer lion Paresh Udawant, lion Raghunath Gondkar, lion Mahesh Vaidya, Valmik Turakne, Bhaskar Nirmal, Subhash Ghuge, Babasaheb Chaudhari, Kamlesh Dhadiwal, Bhausaheb Lawande, Vijay Thorat, Dhananjay Athare, Sachin Kote, Harsh Parakh, Yash Walzade, Darshan Vaidya, Viju Bankar, Sunil Andhale, Sagar Rokade, सौ शोभाताई गोंदकर, सौ ॲड श्वेता गोंदकर, सौ सुनीता आठरे, सौ सुरेखा रणमाळे, सौ रजनी गोंदकर, सौ शोभा लवांडे, सौ मनीषा चौधरी, डॉक्टर शीतल खांदे इत्यादी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.